गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
रामभाऊ, तुम्हाला जन्मदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. संघर्ष करत राहा आणि तुमच्या पाठीशी पूर्ण ताकदीने आम्ही उभे आहोत. त्यामुळे ज्या प्रकारे तुम्ही आता संघर्ष उभा केलाय, तो संघर्ष असाच पुढे राहत जात राहिला पाहिजे. जोपर्यंत जनतेचं राज्य आपण स्थापित करत नाही तोपर्यंत तुम्ही संघर्ष करत राहा आणि तुमच्या पाठीशी आम्ही पूर्ण भक्कमपणे आहोत. तुमच्या जन्मदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
लोकसभा निवडणुकीत भाजपने राम सातपुते यांना सोलापूर लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली होती, तर माढा लोकसभा मतदारसंघातून भाजपकडून उमेदवारीसाठी धैर्यशील मोहिते पाटील हे इच्छुक होते. मात्र अठरा मार्च दोन हजार चोवीस रोजी भाजपने जाहीर केलेल्या पहिल्या यादीतच माढा लोकसभा मतदारसंघातून माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर यांना पुन्हा उमेदवारी जाहीर केली आणि विद्यमान खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी बंडाचं निशाण फडकावत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून उमेदवारी घेत महायुतीसमोर मोठं आव्हान उभा केलं. माळशिरसचे माजी आमदार राम सातपुते हे मोहिते पाटील यांच्या टीकेचे धनी ठरू लागले. यातूनच प्रचार समारंभ शुभारंभ सभेत बोलताना खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी राम सातपुते यांच्यावर टीका करताना हे बीडचं पार्सल परत बीडला पाठवा असं आवाहन आपल्या समर्थकांना केलं होतं. पुढे सोलापूर लोकसभा मतदारसंघात राम सातपुते यांचा जवळपास त्र्याहत्तर हजार मतांनी पराभव झाला. मात्र या पराभवानंतर देखील राम सातपुते यांनी माळशिरस तालुक्यात भाजपचा झेंडा हाती घेत पुन्हा नव्या उमेदीनं आणि आणखी आक्रमकपणे भूमिका बजावण्यास सुरुवात केली. लोकसभा निवडणुकीत माळशिरस तालुक्यात एक मोठा राजकीय चमत्कार पाहावयास मिळाला होता. पंचवीस वर्षे एकम एकमेकात राजकीय हार्डवेअर हार्डवेअर असलेले उत्तम जानकर आणि मोहिते पाटील एकत्र आले. उत्तम जानकर यांना विधानसभेच्या उमेदवारीचा शब्द मिळाला आणि महाविकास आघाडीकडून उत्तम जानकर हे मैदानात उतरले. मोहिते पाटील आणि जानकर एकत्र आल्यानं माळशिरस मतदारसंघात एकतर्फी लढत होईल आणि उत्तम जानकर हे किमान सत्तर हजार मतांनी विजयी होतील अशी चर्चा असतानाच महायुतीचे उमेदवार म्हणून राम सातपुते हे पुन्हा मैदानात उतरले आणि अतिशय चुरशीनं झालेल्या या अटीतटीच्या निवडणुकीत एक लाख आठ हजार इतकी मते राम सातपुते यांना मिळाली. अकलूज परिसर वगळता इतर भागात त्यांनी जोरदार टक्कर दिल्याचं दिसून आलं. तेरा हजार मतांनी ते पराभूत झाले. मात्र या पराभवानंतर देखील राम सातपुते हे पुन्हा माळशिरस तालुक्यात मोठ्या जिद्दीनं भाजपची पताका खांद्यावर घेऊन मतदारसंघ पिंजून काढताना दिसून येत असून एकीकडे भाजपचा गावोगावी शाखा विस्तार तर दुसरीकडे जनता दरबार भरवत लोकांच्या समस्या ऐकून घेत महायुती सरकारच्या माध्यमातून त्या सोडवण्यासाठी पाठपुरावा, त्यामुळे माळशिरस तालुक्यात मोहिते पाटील विरोधकांना मोठं बळ मिळत असल्याचंच म्हटलं जात आहे. राम सातपुते यांच्या वाढदिवसाच्या निमित्त नुकतेच सदाशिवनगर येथे भव्य बैलगाडा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी बोलताना माजी खासदार निंबाळकर यांनी रामभाऊ पुन्हा विधिमंडळात दिसतील असं विधान केलं होतं. आता माळशिरस तालुक्यातील महायुती समर्थकांचे लक्ष सत्तावीस मार्चकडे लागलं असून भाजपकडून विधान परिषदेच्या सदस्यत्वासाठी राम सातपुते यांचेही नाव चर्चेत आहे. बारा मार्च रोजी माजी आमदार राम सातपुते यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या समर्थकांनी आयोजित केलेल्या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या वेळीच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राम सातपुते यांना मोबाईल कॉलद्वारे शुभेच्छा देताना आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, आपल्याला जनतेचं राज्य आणायचंय, संघर्ष करीत राहा असं असे उद्गार काढले. त्यामुळं माळशिरस तालुक्यातील महायुती समर्थकांचा आत्मविश्वास आणखी वाढला असून अशातच आता राम सातपुते यांना विधान परिषदेवर संधी मिळणार का याचीच उत्सुकता शिगेला पोहोचली आहे.